पान क्रमांक एकोणसत्तर, मार्कचं शुभवर्तमान, अध्याय तेरा, वचन अठ्ठावीस आणि एकोणतीस. मी वाचतो, कान देऊन ऐका. आता अंजिराच्या झाडाचा दाखला घ्या. त्याची डहाळी कोमल झाली आणि तिला पाने फुटू लागली, म्हणजे उन्हाळा जवळ आला, जवळच आला आहे हे तुम्हाला कळते. त्याप्रमाणेच ह्या गोष्टी घडत असलेल्या तुम्हाला दिसतील तेव्हा तो जवळ अगदी दाराशी येऊन ठेपला आहे असे समजा. Hallelujah, hallelujah. म्हणजे प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रभू येशूला त्याच्या शिष्यांनी प्रश्न विचारला की जगाचा शेवट कसा होईल आणि आपण पुन्हा जगाचा न्याय करण्यासाठी येत आहात, त्या काळाची चिन्ह काय? आम्ही कसं ओळखायचं की आपलं परत येणं जवळ आलेलं आहे? आम्ही कसं ओळखायचं की जगाचा शेवट जवळ आलेला आहे? आम्हाला काही चिन्ह सांगा, काही चिन्ह आम्हाला द्या की त्याद्वारे आम्हाला ओळखता येईल की आपण येत आहात आणि जगाचा शेवट जवळ आलेला आहे. आणि येशू बोलू लागला. येशूने चिन्ह द्यायला सुरुवात केली, पुष्कळ चिन्ह दिली. जागोजागी दुष्काळ आणि भूकंप होतील, जागोजागी मऱ्या येतील. मऱ्या मऱ्या म्हणजे मरी, मरी म्हणजे एका वेळेला पुष्कळ लोक मरणं. पंधरा मेले, वीस मेले, पन्नास मेले, साठ मेले, त्याला मरी म्हणतात. एका वेळेला पुष्कळ लोक मरतात. अपघात झाला, दहा मेले, बरोबर. जागोजागी मऱ्या येतील, दुष्काळ व भूकंप येतील, राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठेल आणि तुम्ही लढाया व लढायाच्या अफवा ऐकाल. अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल. जगामध्ये अनिती वाढल्यामुळे कुणी कोणाला मदत करणार नाही. आईबाप मुलांना धरून देतील आणि मुलं आईबापावर उठतील. Hallelujah, hallelujah, hallelujah. मुलं आईबापाची प्रॉपर्टी घेतात, आई वडिलांना सोडून देतात. किती भयानक आहे. प्रॉपर्टी आई वडिलांची घ्यायची आणि आई वडिलांना खायला पण द्यायचं नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. ही सगळी सगळी चिन्ह येशूने दिलेली आहेत आणि आपण पाहत आहोत की जगामध्ये ही चिन्ह घडत आहेत. जवळजवळ दिवसाला एक भूकंप जगामध्ये होत आहे, रोजचा एक भूकंप. सगळी चिन्ह घडत आहेत. युद्ध, युद्धांच्या अफवा चालू आहेत. अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल. प्रेम कुठे आहे? प्रेम कुठे आहे? भावा भावात प्रेम नाही आहे, बहिणी बहिणीत प्रेम नाही आहे, सासू सुनेचं भांडण तर जगप्रसिद्ध आहे. हालेलुया. सासरे आणि जावई यांचं पण भांडण तसंच असतं, थोडं हाय लेवलला असतं. सासू सुनेचं थोडं लो लेवलला असतं, सासरे म्हणजे जावई म्हणजे जरा हाय लेवल भांडण असतं. Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah. आणि मर्या, मास डेथ, एका वेळेला दहा मरणं, पंधरा मरणं, मास डेथ, अनेक माणसं एका वेळेला मरणं, मर्या, ही सगळी चिन्ह आता घडत आहेत. सगळी चिन्ह येशूने सांगितलेली. याचा अर्थ असा आहे की येशूचं येणं जवळ आलेलं आहे. येशू कशासाठी येत आहे कान देऊ नका. येशू कशासाठी येत आहे कान देऊ नका. येशू जगाचा न्याय करण्यासाठी येत आहे. बायबल स्पष्टपणे म्हणतं, तो आकाशात येईल तेव्हा त्याच्याबरोबर देवदूत असतील आणि वाद्य असतील, स्वर्गीय संगीत असेल, स्वर्गीय गाणी असतील. आपण त्याला डोळ्याने येताना पाहू आणि तो त्याच्या राजासनावर बसेल. त्याच्या समोर पृथ्वीवरची सगळी राष्ट्र जमवली जातील. हालेलुया. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आणि न्यायाला सुरुवात होईल आणि तो सांगेल, मी जी नाव वाचतो त्या सगळ्यांनी उजवीकडे स्वर्गात जायचं. Hallelujah, hallelujah. आणि जे डावीकडे उभे आहेत त्या सगळ्यांनी त्या सैतानाचा हात पकडून नरकात जायचं. हालेलुया. आणि खरी बातमी आणि आनंदाची बातमी, जेव्हा आपण स्वर्गात जाऊ तेव्हा स्वर्गामध्ये काळ वेळ नाही आहे. अमर्याद काळ स्वर्ग असेल. अमर्याद काळ, एक वर्ष नाही, हजार वर्ष नाही, एक लाख वर्ष नाही, एक कोटी वर्ष नाही. आणि स्वर्गामध्ये देव स्वतः आपल्या बरोबर असेल. आपण येशूला फेस टू फेस पाहू. हालेलुया. तुमच्यापैकी ज्याला स्वर्गाचं वर्णन पाहिजे असेल त्यांनी प्रगटीकरणाचं पुस्तक वाचावं. बायबलमध्ये शेवटचं पुस्तक आहे प्रगटीकरण, तिथे स्वर्गाचं वर्णन आहे. तिथे स्वर्गामध्ये सूर्य नाही आहे, कारण येशूच्या शरीरातनं प्रकाश बाहेर पडतो, तो स्वर्गाला पुरेसा आहे. Hallelujah, hallelujah. तिथे दुःख नाही, अश्रू नाही, सगळं काही परिपूर्ण आहे. जी बायबलमध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की शेवटच्या काळामध्ये काही माणसं येऊन देवाच्या लोकांची चेष्टा करतील. पण लक्षात ठेवा, या जगामध्ये वाईट माणसांना त्रास होत नाही. त्याचं कारण नीट समजावून घ्या. या जगामध्ये वाईट माणसांना त्रास का होत नाहीये? कान देऊ नका. वाईट माणसं सैतानाने अगोदर गिळलेली आहेत आणि ती सैतानाच्या पोटामध्ये गादीवर झोपलेली आहेत. जेव्हा सैतान नरकात जाईल तेव्हा ती पण नरकात जातील. अशा लोकांना सैतान कधीच त्रास देत नाही, कारण सैतान स्वतःच्या लोकांना त्रास देत नाही. पण देवावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना सैतान त्रास देतो रात्रंदिवस. पण जेव्हा डोळे मिटणार आणि जगाचा न्याय होईल, तुम्ही असे कडक चालत स्वर्गात जाणार.
हा, स्वर्गात जेव्हा आपण जाणार तेव्हा कडक चालत जाणार. आणि जी माणसं आज मोठमोठ्याने मिरवतात आणि वाईट जीवन जगतात ती नरकात जातील. कुणीही नरकात जावा अशी देवाची इच्छा नाहीये, माझी पण नाहीये, कोणाचीच नाहीये. पण त्यांनी मार्ग बदलावा. या जगातल्या पापी लोकांनी आपला मार्ग बदलावा आणि ते देवाकडे यावेत म्हणून देव अस्वस्थ आहे. देवाला वाटतं सगळे आत्मे स्वर्गात आले पाहिजेत, एक पण नरकात जायला नको. आपण पापी असू तर आपण आपलं जीवन बदललं पाहिजे, वाईट मार्ग सोडून दिला पाहिजे. आणि लक्षात ठेवा, स्वर्गामध्ये सगळं चांगलं आहे. जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर तुम्ही स्वतःला धुवून घ्या, स्वच्छ करून घ्या, तिकडच्या सवयी लागल्या पाहिजेत. मी उदाहरण देतो. एक तरुण मुलगी एका मुलाशी विवाहित होणार असते, लग्न जमलेलं असतं. ही मुलगी आहे मराठी आणि मुलगा आहे गुजराती. लग्न तीन महिन्याने होणार आहे. पण ही मुलगी काय करते? ही मुलगी गुजराती बोलाय संभाषणाच्या क्लासला जाते, बरोबर? कशाला? कारण ती गुजराती कुटुंबात जाणार आहे, तिची तयारी चालू आहे, तिची तयारी चालू आहे, कारण तिला त्या घरामध्ये गुजराती बोलायचं आहे. तसं तिथे चोरी चालत नाही, तिथे खोटं बोलणं चालत नाही. या सगळ्या आपल्या सवयी आहेत, आपण बदलल्या पाहिजेत. Hallelujah, hallelujah. आपल्या वाईट सवयी आपण टाकून दिल्या पाहिजेत. जे स्वर्गात चालत नाही ते आपल्यामध्ये नसावं. स्वर्गात चोरी चालत नाही म्हणून आपण चोरी सोडून द्यावी. स्वर्गामध्ये लाच लुचपत नाहीये म्हणून आपण लाच लुचपत सोडून द्यायला पाहिजे. भ्रष्टाचार सोडून द्यायला पाहिजे. वाईट सवयी सोडून द्यायला पाहिजेत. शिव्या सोडून द्यायला पाहिजेत. खोटं बोलणं सोडून द्यायला पाहिजे. एक माणूस मला भेटायला आला होता आशीर्वाद प्रार्थना केंद्रात, माझ्या समोर बसला होता. अचानक त्याला फोन आला. तो काय बोलला माहितीये? हॅलो, अरे मी मुंबईला ऑफिसमध्ये फार बिझी आहे रे. माझ्या प्रिय भावांना खोटं बोलण्याची सवय, लाच घेण्याची सवय, लाच देण्याची सवय, ठोसाठोशी करण्याची सवय, या सगळ्या सवयी तिकडे चालत नाहीत. आणि म्हणून देव म्हणतो तयारी करा, स्वतःला शुद्ध करा, साफ करा, घाणेरड्या सवयी सोडून द्या, कारण आपला रिझल्ट लागणार आहे. मुलं परीक्षा लिहितात, महिना दोन महिना वाट बघतात, रिझल्टच्या दिवशी सगळे मुलं मुले, आणि मग सुरेश सावंत नंबर पहिला, वाह, गीता भोईर नंबर दोन, आपला नंबर लागेल का स्वर्गात? लागायलाच पाहिजे. Hallelujah, hallelujah. फोनवर मी एका माणसाला सांगितलं की तुम्ही जर आमच्या आशीर्वाद प्रार्थना केंद्राच्या कक्षेत आलात किंवा संबंधात आलात, सहवासात आलात, तर तुमचं जीवन आशीर्वादाने भरून जाईल. हालेलुया. तो माणूस मला काय बोलला माहितीये? माझं जीवन आशीर्वादाने भरून जाण्यापेक्षा माझ्याद्वारे हजारो लाखो लोकांना आशीर्वाद मिळावेत अशी माझी इच्छा आहे. हालेलुया. म्हणजे माझ्या प्रार्थनेने अनेकांचे आजार जावेत, अनेकांचे कर्ज जावेत, अनेकांना आनंद मिळावा अशी माझी इच्छा आहे. I want to be a blessing to millions of people. मी लाखो लोकांचा आशीर्वाद व्हायला पाहिजे असं त्याने मला म्हटलं. Hallelujah, hallelujah. तुमचं पण तसंच असलं पाहिजे. तुम्ही तुमच्याद्वारे हजारो लोक येशूकडे यायला पाहिजेत. तुम्ही स्वर्गात जाल तेव्हा तुम्हाला भेटायला लोक येतील, अगं तुझ्यामुळे मी इकडे पोहोचले, नाहीतर मी एवढी वाईट होते की मी त्या नरकातच गेले असते. एका बाईने साक्ष दिली. ती बाई आमच्या कॉलेजला प्राध्यापिका होती, माझ्या बरोबर काम करत होती. तिने मला सांगितलं एक दिवस, मार्टिन तुला एक सांगू? म्हटलं काय मॅडम काय? तुला एक सांगू? म्हणलं काय बोला. माझा नवरा फार धार्मिक आहे, तो रात्रंदिवस प्रार्थना करायचा. मला मला मी त्याची चेष्टा करायचे, मी त्याची चेष्टा करायचे. तो आपला हात जोडून गुडघे टेकून खोलीमध्ये तासन तास प्रार्थना करायचा. मी त्याची चेष्टा करायची. पण एक दिवस मला देवाने स्पर्श केला. माझ्या नवऱ्याच्या द्वारे मला येशूविषयी माहिती मिळाली आणि आता मी येशूमध्ये आहे. माझ्या नवऱ्यामुळे मी स्वर्गात जाणार आहे. हा हा असं तुमच्याविषयी अनेकांनी सांगायला पाहिजे. या माणसामुळे आम्ही स्वर्गात जाणार आहोत असे सांगायला पाहिजे. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, आपल्याला जर पक्क ठाऊक आहे की येशू येत आहे तर आपण स्वस्थ बसता कामा नये, तर आपण त्याच्या नावाचा प्रसार केला पाहिजे. जे लोक अंधारात आहेत त्यांना प्रकाशात आणलं पाहिजे, जेणेकरून एक दिवस ते लोक सुद्धा आपल्या बरोबर स्वर्गात असतील. Hallelujah, hallelujah, hallelujah.
परमेश्वर मेंढपाळ माझा, मजला कसली भीती.
दिवस रात्र माझा सांगाती, मजवर त्याची प्रीती. परमेश्वर मेंढपाळ माझा, मजला कसली भीती. दिवस रात्र माझा सांगाती, मजवर त्याची प्रीती.